Vasmat विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे हे नेहमीच त्यांच्या घरी किंवा ऑफिसमध्ये आलेल्यांची प्रश्न तात्काळ तथा तत्परतेनं सोडवतात. पण आमदार बाहेरगावी असताना देखील उपस्थित कार्यकर्ते तथा राष्ट्रवादीचे पदाधिकारी समस्या घेऊन आलेल्या प्रत्येकाचे प्रश्न सोडवतात. असाच एक प्रत्यय आलाय नेहमीप्रमाणे आज 30 जुलै रोजी वसमत शहरातल्या श्रद्धानगर भागातील महिला आमच्या रस्त्याचं काम करून द्या हे सांगण्यासाठी आल्या. उपस्थित गजानन नवघरे यांनी यावेळी त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या. तुमच्या रस्त्याचं काम लवकरच होईल, तशी तयारीही झाली आहे. पावसामुळे काम सुरू केलं नसून पाऊस उघडला की काम सुरू करू. तुम्हाला ये जा करण्यासाठी अजून काही अडचण असेल तर तात्काळ डागडुगी करून देतो असं म्हणत आपुलकीनं विचारपूस केली. यावर उपस्थित महिलांनी समाधान व्यक्त केलंय. नेमकं काय घडलं पहा संपूर्ण व्हिडिओ.
ट्रॅक्टर टिप्पर मशीन गेली काढून आणून टाकून
दोन चार ट्रिप टाकले ना चालू
दोन चार ट्रिप नाही, ते रस्ता जसं कोरडं झालं तसा रस्ता करून टाकायचा.
ठीक आहे, तेवढंच पाहिजे होतं आपल्याला, दुसरं काही नाही पाहिजे.
हा,
त्याच्यासाठीच आलो आम्ही. रस्ता
त्या इंजिनियरला बोललो, ते म्हणला आपल्याला आता फक्त पाऊस उघडायची वाट पाहिजे.
मुलांना पण जाता येईना काय
त्यांना पहिल्याच याच्यात सांगितले.
त्यांची दुकान त्याच्या पाठीमागं.
आता सध्या रस्त्यात एकच सिग्नल राहिलाय आणि ते रस्ता टाकलाय आपण.
हा.
त्या रस्त्या महिन्याभरामध्ये तुमचा सुरू होईल. जसंही रान उघडलं तुम्हाला मुरुम पाहिजे असेल मुरुम टाकू.
चालू झालं याय जायला थोडी आम्हाला लेकराला लई परेशानी.
ठीक आहे.